उदगाव जिल्हा परिषद मतदारसंघात महाविकास आघाडीच्या प्रचाराला जोरदार बळ मिळाले असून कुटवाड येथील प्रभावी DSM ग्रुपने महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला आहे. उदगाव जिल्हा परिषदेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार सागर पुजारी तसेच अर्जुनवाड पंचायत समितीसाठी काँग्रेसचे उमेदवार सौ भारती परीट यांना हा पाठिंबा जाहीर करण्यात आला. कुटवाड येथे पार पडलेल्या बैठकीत DSM ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीच्या विकासाभिमुख धोरणांवर विश्वास व्यक्त करत येणाऱ्या निवडणुकीत सागर पुजारी व भारती परीट यांच्या विजयासाठी सक्रियपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. ग्रामीण विकास, मूलभूत सुविधा, शेतकरी व युवकांचे प्रश्न तसेच पारदर्शक प्रशासन या मुद्द्यांवर उमेदवारांची भूमिका स्पष्ट व ठोस असल्याने हा पाठिंबा दिल्याचे यावेळी सांगण्यात आले. या जाहीर पाठिंब्यामुळे महाविकास आघाडीच्या प्रचाराला नवे बळ मिळाले असून उदगाव व अर्जुनवाड परिसरात राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे दिसत आहेत. समर्थक व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून येत्या काळात प्रचार अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. स्वयंसिद्धी न्यूजसाठी अभय वाळकुंजे.